Karjat तालुक्यातील जीवनवाहिनी समजली जाणारी उल्हास नदीवरील बेंडसे गावाजवळील पूल या भागातील जनतेसाठी जवळचा मार्ग बनला आहे. या पुलाच्या बांधकामामुळे कडाव परिसरातील रहिवासी आणि नोकरवर्ग यांना भिवपुरी रोड रेल्वे स्थानकात सहज आणि कमी वेळात पोहोचता येते. मात्र त्या ठिकाणी उल्हास नदीवर पूल नव्हता. त्यावेळी या भागातील नोकरदार आणि दूध व्यवसाय करणारे लोक तेथे असलेल्या तारेवरून पाण्याने भरलेली उल्हास नदी पार करून कामाच्या ठिकाणी पोहोचत असत. त्याबाबत सतत पाठपुरावा करण्यात आल्यानंतर विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी बेंडसे येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून पुलाची निर्मिती केली आहे. मात्र उल्हास नदीला पावसाळ्यात महापूर सदृश स्थिती निर्माण झाल्यावर या पुलावरून सतत पाणी जात आणि त्याचा फटका आजूबाजूच्या गावकऱ्यांच्या घरापर्यंत पाणी पोहोचते. 14 जुलै रोजी उल्हास नदीला आलेल्या महापुराची तीव्रता प्रचंड होती. त्याचवेळी तब्बल 10 तास त्या ठिकाणी पूल पाण्याखाली होता. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहात वाहून आलेला कचरा, झाडेझुडपे आणि अन्य वस्तू यामुळे पुलाच्या लोखंडी कठड्याचे लोखंडी पाईप वाहून गेले आहेत. त्याचवेळी पुलावरील संरक्षण भिंतीचे पाईप वाकडे देखील झाले आहेत. अशी स्थिती या पुलावरून रात्रीच्या वेळी प्रवास करणारे वाहनचालक यांच्यासाठी या पुलावरील प्रवास धोकादायक आहे. तर पुलाच्या आजूबाजूने पाणीच पाणी असल्याने स्थानिक बेंडसे पूल रात्रीच्या वेळी धोकादायक आहे. Bureau report, Karjat live.